द्या, असे सगळे पर्याय दिले आणि सर्वांनी सहभागी झाले. त्या पद्धतीनं यशस्वीरित्या या ठिकाणचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे असं मला वाटतं. सगळ्या समुदायाला घेऊन चालायचं. या ठिकाणी बाबा तुमचं नाव फार मोठं आहे, याला खूप मोठा वारसा आहे. हा वारसा त्या जिल्ह्याने तीन पिढ्यांचा अनुभवलेला आहे. म्हणजे श्री मोठे ओंकार बाबा होते ज्यांनी महाद्वाराचे उद्घाटन केलं. म्हणजे पावडे साहेबांना ते क्षण चांगला आठवतात, ते मला खूप छान सांगतात ते. हां, तर ते त्यावेळेस आजोबाच्या खांद्यावर बसून त्यांनी तो सोहळा पाहिला. तर तो ते जे महापुरुषार्थी पुरुष होऊन गेले, तर त्यांचा प्रभाव आहे मागच्या पिढीवर, मधल्या काळातल्या पिढीवर आणि आमच्या ह्या सगळ्या पिढीवर वर्धनस्थ श्री मोठे बाबा वामनरावजी शास्त्री त्यांचा प्रभाव आहे. आणि त्या गादीवर तुम्ही आले लवकर कव्हर केले सर्व गोष्टी. म्हणजे नव्या पिढीला लवकर कव्हर करता येत नसतो, परंतु तुम्ही मात्र एकदम पकड निर्माण केली आणि तुमची पकड पूर्ण पंथावर, तुम्ही या पंथा अर्ध्या पंथाचे मालक आहात. उपाध्याय कुलाचार्य म्हणजे अर्ध्या पंथाचे मालक तुम्ही आहात. आणि तुमची पकड म्हणजे सगळं म्हणजे जिथे जिथे मी जातो साधू वर्गामध्ये तर तुमच्या ठिकाणी असलेलं ज्ञान, भक्ती आणि वैराग्य हे त्रिदंडी युक्तत्व जे आहे त्याचा प्रभाव आहे. तुमची वाणी प्रचोदयत आहे, जी मनाला भेटणारी आहे. मनामध्ये देवाचं तत्वज्ञान.